अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर गुरुचरित्र ग्रंथ जर तुम्हाला वाचन करायला किंवा पारायण करायला जमत नसेल तर आवर्जून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय क्रमांक 14वा पठण करा. हा अध्याय पठण केल्याने हा खूप प्रभावशाली, कारण की गुरुचरित्र ग्रंथाचा पूर्ण सार या 14व्या अध्यायामध्ये आहे. म्हणजेच गुरुचरित्राचा मेरुमणी, आपण जो मेरुमणी म्हणतो की असं जपमाळ्यातील आपल्यात मेरुमणी असतो, तसं या ग्रंथातील गुरुचरित्र ग्रंथ आहे त्यातील 14वा अध्याय म्हणजे मेरुमणी आहे. कारण की इतका प्रभावशाली आणि इतका, कारण की जर तुमची कुठलीही कामे अडली असतील किंवा कुठलीही इच्छा अपूर्ण असेल तर ती इच्छापूर्तीसाठी तुम्ही 14वा अध्यायाचा संकल्प करून तो अध्याय तुम्ही रोज पठण करू शकता किंवा गुरुवारच्या दिवशी पठण करू शकता. तर हा अध्याय कसा पठण करायचा, याचे नियम अटी काय आहेत, सर्व याविषयी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पहा. जेव्हा बघा इच्छा असूनसुद्धा गुरुचरित्र करायला जमत नाही असते, प्रत्येक जणाची इच्छा असते की गुरुचरित्र मला वाचायचं आहे, करायचं आहे, पण असतं प्रापंचिक अडचणी असतात किंवा काही ना काही जॉब असतो, कुठल्या ना कुठल्या अडचणी असतात की जेणेकरून आपण पारायण करू शकत नाही. मनात इच्छा खूप असते, तर त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस तुमची इच्छा आहे पण पारायण करायला जमत नाही, जेव्हा पारायण महाराज घडवून घेतील, करून घेतील, ती गोष्ट अलग आहे. पण जर वेळ नसेल तर हा अध्याय वाचायला फक्त 15 मिनटं लागतात, सॉरी 5 मिनटे लागतात. 5 मिनटे फक्त तुम्ही रोजचे काढा किंवा गुरुवारच्या दिवशी काढा आणि हा अध्याय पठण करा. याने खूप चांगले, इतके चांगले फायदे आहेत की जर तुमचे नोकरीविषयी काही संबंध असतील, प्रश्न असतील किंवा लग्नाविषयी अनेक अडचणी असतात. मनुष्य जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी असतात आणि त्या अडचणीचा सामना करत आपण जीवन जगत असतो. पण यावरती पण खूप चांगला उपाय आहे, म्हणजे की 14वा अध्याय, गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय का वाचावा त्याविषयी मी सविस्तर थोडं थोडक्यात तुम्हाला सांगते की नक्की ह्याचा अर्थ काय, की हा अध्याय वाचल्याने नक्की काय जीवनामध्ये बदल घडतात. गुरुचरित्र ग्रंथातील जो 14वा अध्याय आहे हा अध्याय मेरुदंडाचा अध्याय म्हणून सुद्धा संबोधला जातो, ज्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायंदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे वर्णन केलेले आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायंदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरागत अढळ भक्ती मागितली होती आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंशपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले.
याविषयी गुरुचरित्रातील 14व्या अध्यायामध्ये वर्णन केलेले आहे. जेव्हा तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय पठण कराल त्यावेळेस तर तुम्हाला सविस्तर माहिती होईलच, पण जर तुमची कुठली इच्छित कामे अडकली असतील किंवा बरेच काही इच्छा आपल्या असतात अपूर्ण, तर तुम्ही 14वा अध्याय नित्य पठण केल्याने किंवा फक्त गुरुवारी तुम्ही हा अध्याय पठण केल्याने सुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण होतात, मनोकामना पूर्ण होतात. तर हा अध्याय वाचायचा कसा, याचे काय नियम आहेत, अटी आहेत किंवा याचा संकल्प कसा करायचा, काही सर्व विषय डिटेल्स आपल्या चॅनलला तुम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. जर बघा आपल्याला शत्रूपासून भीती असेल तर या अध्यायाचं नियमित पठण केलं ना तुम्ही, रोज रोज हा अध्याय जर 14वा अध्यायाचं पठण केल्यानं ते शत्रुभयीपासून सुद्धा आपली मुक्तता होते आणि जे काय पुढं आपल्याला भविष्यामध्ये जे काही धोका असतो तो सुद्धा आपल्याला गुरुकृपेनं तो धोका टळला जातो आणि शत्रू आपल्याला कुठलीही हानी पोचवू शकत नाहीत. किंवा ना बघा निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येत राहतात किंवा निगेटिव्ह एनर्जी साईडनं आपल्या असल्यामुळे निगेटिव्ह गोष्टी घडत राहतात किंवा आपल्या मनामध्ये असे वाईट विचार येत राहतात, तर किंवा आपल्या जीवनामध्ये बरेच अडथळे येतात, तर यापासून सुद्धा आपली सुटका होते किंवा एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये आपल्या आसभोवती आसपास तयार होते. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचा 14वा अध्याय पठण करायचा. त्याचबरोबर बघा आपल्या घरामध्ये जर घरामध्ये वादविवाद, कटकटी असतात, भांडण असतात किंवा सर्व घरातील जे आपले एकत्र फॅमिली असते ते लोकांचं एकमेकासोबत पटत नसते किंवा काही ना काही असतात एकमेकाबद्दल विचार वाईट असतं, तर त्याविषयीसुद्धा तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय नित्य पठण केल्याने सुद्धा ते सुद्धा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि त्याचबरोबर बघा जर मनासारखा जॉब नसेल, कुठेही जॉब मिळत नसेल तर तुम्ही हा अध्याय नित्यनियमाने पठण करायचा. हा अध्याय एवढा प्रभावशाली आहे. थोडक्यात हा अध्याय म्हणजे पूर्ण गुरुचरित्राचा सार या 14व्या अध्यायामध्ये आहे. हा अध्याय तुम्ही आवर्जून आवर्जून पठण करा. यानं पठण केलं की लगेच तुम्हाला बघा, तुम्ही एकदा पठण करून बघा, लगेच त्याचे अनुभव येतात. खूप छान हा अध्याय आहे. आणि बघा रोजच्या आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये, रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला बऱ्याच सेवा वगैरे करायला किंवा उपाय करायला टाईम नसतो. तर अशा वेळेस बघा हे 5 मिनटं लागतात. ज्यांनी वाचन केलं आहे त्यांना माहीत असेल, पण जे करू इच्छित आहेत त्यांना सर सांगते की फक्त मोजून 4 ते 5 मिनटंच हा अध्याय पठण करण्यासाठी लागतात. त्यामुळे तुम्ही रोजच्या जीवनातले आपले फक्त 5 मिनटं तर तुम्ही काढू शकता आणि हा अध्याय रोजच्या रोज पठण करायचा आहे.
त्याचबरोबर ह्या अध्यायामध्ये पूर्ण गुरुचरित्राचा सार असल्यामुळे इतका प्रभावशाली, इतका छान अध्याय आहेत ना, याचे फायदे पण खूप चांगले आहेत. तर तुम्ही नक्की थोडक्यात हा चमत्कारिक ग्रंथच, हा गुरुचरित्र ग्रंथच हा चमत्कारिक ग्रंथ आहे. खूप चांगले अनुभव येत राहतात. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला गुरुचरित्र पारायण जेव्हा करायचं असतं, इच्छा असूनसुद्धा पण जमत नाही, तर त्यावेळेस जोपर्यंत तुम्ही पारायण करत नाही तोपर्यंत तुम्ही 14 अध्याय पठण करा. पारायण केल्यावर तर वेगळेच अनुभव येतात, पण काहींना पारायण केलं असेल तरी पण काही इच्छा अजून त्यांच्या बाकी असतील किंवा पूर्ण होत नसतील तर 14वा अध्याय तुम्ही नित्य पठण केल्याने सुद्धा खूप चांगले त्याचे फायदे आहेत. आता काहींच्या काहीच इच्छा नसतात, मग तरी पण 14 अध्याय पठण करायचा का? हो, जर घरामध्ये सुख शांती आनंद नांदावा असं वाटत असेल आणि घरामध्ये जर पॉझिटिव्ह एनर्जी हवी असेल तर गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, 14वा अध्याय तुम्ही नित्य पठण करा, नित्य पठण करा. याला काही नियम आणि अटी आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगून देते. तर हा गुरुचरित्र जेव्हा आपण 14 अध्याय वाचतो त्यावेळेस आपल्याला नॉनव्हेज परावर्ज करायचं असतं, म्हणजे आपल्याला नॉनव्हेज खायचं नसतं. जर तुमच्या घरामध्ये बाकीचे लोक खात असतील तर त्याला काही पर्याय नाही, पण किमान तुम्ही स्वतः जर पठण करणार असेल तर तुम्ही त्याला नॉनव्हेजला खायचं नाही जोपर्यंत तुम्ही तो पठण करत आहे तोपर्यंत. मग तुम्ही हा प्रत्येक गुरुवारी पठण करू शकता किंवा तुम्ही 21 दिवस, 11 दिवस, 51 दिवस, 108 दिवस असे संकल्प करू शकता. एवढा एवढा दिवस जर तुमची इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही संकल्प केला तर निश्चितच इच्छापूर्ती होते. आणि हा संकल्प जोपर्यंत तुमचा आहे तोपर्यंत तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही. बाकीचे त्याला जास्त काय नियम नाहीत, फक्त तुम्हाला हा अध्याय रोज सकाळच्या वेळी वाचायचा आहे. रोज जर तुम्ही संकल्प केला असेल तर रोज सकाळच्या वेळी तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी हा संकल्पयुक्त सेवा करा की 11 गुरुवार, 51 गुरुवार, 108 गुरुवार, जो काय तुमची इच्छा असेल तेवढे तुम्ही हा संकल्प करून गुरुवारी पठण करू शकता. हे याविषयी अजून तुम्हाला काय माहिती असेल हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि आपल्या याविषयी डिटेल्स अजून गुरुचरित्राचा 14वा अध्याय या विषयी पण डिटेल्स व्हिडिओ आपण बनवला, तो पण तुम्ही जाऊन नक्की पहा. त्याचबरोबर बघा, आता काहींना प्रश्न पडला असेल की गुरुचरित्र अध्याय आमच्याकडं गुरुचरित्र ग्रंथ नाही आहे, तर मग अध्याय कसा वाचायचा? गुरुचरित्र ग्रंथाचं अध्याय 14वा याचं पुस्तक पण छोटंसं मिळतं बघा बुक स्टॉलमध्ये, 10 ते 15 रुपयापर्यंत मिळतं, ते घेऊ शकता. अगदी ते पण तुम्हाला उपलब्ध नाही झालं आणि गुरुचरित्र ग्रंथ पण नाही, 14वा अध्यायाचं पुस्तक पण नाही, तर काय करायचं, आपल्या चॅनलवरती बघा गुरुचरित्र 14वा अध्याय संपूर्ण अध्याय त्याच्यामध्ये आहे. तो अध्याय तुम्ही नुसता जरी ऐकला गुरुवारच्या दिवशी तरी पण खूप छान फायदे आहेत. आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, तो तुम्ही रोज व्हिडिओ जरी ऐकला तरी खूप चांगले फायदे आहेत.